बातमी नवी मुंबईकरांसाठी. नवी मुंबईकरांना नव्या वर्षाचं गिफ्ट मिळणार आहे. नवी मुंबई विमानतळावरती इंडिगोचं कमर्शियल लँडिंग होणार आहे. नवी मुंबई विमानतळ ठरलेल्या वेळेतच आता सुरू होईल. पहिलं विमान दिल्लीमधून येणार असल्याची माहिती आहे. नवी मुंबईकरांना नव्या वर्षाचं हे गिफ्ट मिळणार आहे. नवी मुंबई विमानतळावरती इंडिगोचं कमर्शियल लँडिंग केलं जाणार आहे. ठरलेल्या वेळेतच नवी मुंबई विमानतळ सुरू होणार आहे आणि पहिलं विमान दिल्लीतून येणार असल्याची माहिती मिळते. तर अनेक दिवस प्रतीक्षेत असलेलं नवी मुंबई विमानतळ हे आता अखेर 2025 मध्ये सुरू होईल. जी डेडलाईन दिली होती तिथपर्यंतच काम सुरू होणार असल्याचं कळतंय. त्यामुळे नवी मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे आणि विमान प्रवास सुखकर व्हावा यासाठीचं हे विमानतळ नवी मुंबईकरांसाठी मिळालेलं आणि त्यामुळे त्यांचा प्रवास सुखकर होणार आहे. नवीन वर्षाचं हे गिफ्ट नवी मुंबईकरांसाठी असणार आहे आणि पहिलं विमान जे आहे ते दिल्लीमधून येणार असल्याची माहिती मिळते आहे. तर ठरलेल्या वेळेमध्येच नवी मुंबई विमानतळ सुरू होणार आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नवी मुंबईकरांना नवीन वर्षाचं हे गिफ्ट आहे.